माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजा परीक्षितीला जेव्हा शाप प्राप्त झाला, शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये राजा परीक्षितीने मेलेला साप टाकला आणि शमीक ऋषीचे जे पुत्र शृंगी ऋषी यांनी शाप दिला, ज्याने माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला साप टाकलेला आहे, ज्याने हे कृत्य केलं तो सात दिवसामध्ये तक्षक दंश होऊन मर मरेल असा शाप प्राप्त झाला. ही वार्ता शमीक ऋषींना कळाली. शृंगी ऋषींनी सांगितलेलं आहे आपल्या वडिलांना, तुमच्या गळ्यामध्ये ज्याने साप टाकला, तुमची ज्याने थट्टा केली, ही कृती करणाऱ्याला मी शाप दिलाय म्हणून. शमीक ऋषींनी अंतर्ज्ञानाने बघितलं तर ही कृती परीक्षिती राजाने केलेली होती. तेव्हा शमीक ऋषीला पश्चाताप झाला. ते मुलाला म्हणू लागले, अरे तो राजाला शाप दिला असा आणि हे राजा धर्मशील राजा आहे, राजा हा आपला पोशिंदा आहे, मठ मंदिर सांभाळणारा हा राजा आहे आणि तुझ्याकडून फार मोठी चूक झाली. परंतु गेलेला शब्द परत घेता येत नाही. म्हणून शमीक ऋषींनी एका गौरांग नावाच्या दूताला बोलावून घेतलं आणि राजा परीक्षितीकडं पाठवलेलं आहे. निरोप दिला राजा परीक्षितीला, सात दिवसामध्ये तुझा अंत होणार आहे म्हणून. परीक्षितीला धक्का बसला, दुःख झालं. आपला मृत्यू समोर दिसल्यानंतर प्रत्येकाला दुःख होतं, मग तो कोणीही असो. परंतु परीक्षिती राजानं सावरलेला आहे. ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडं पसरली. अनेक ऋषी परीक्षिती राजाला भेटायला हस्तिनापुरात येऊ लागले. तिथंच शुकाचार्य सुद्धा आले. शुकाचार्य हे परीक्षितीचे गुरु होते. परीक्षिती राजानं गुरुमाऊली आल्यानंतर पादपूजा केली, आदर सत्कार केला, पायावर डोकं ठेवलं आणि हात जोडून पायापाशी बसून गुरुमाऊलीला विचारलेलं आहे, मृत्यू समोर असताना काय करावं, मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं? आयुष्य फक्त सात दिवसाचं शिल्लक आहे, मृत्यू सात दिवसानंतर समोर उभा आहे आणि आता मी ह्या सात दिवसामध्ये काय करू म्हणजे मला मोक्ष प्राप्त होईल. तेव्हा गुरुमाऊलींनी भागवत कथा ऐक असं यज्ञ कर, भागवत यज्ञ कर असं सांगितलेलं आहे.
राजा परीक्षितीनं गुरुचं ऐकून आपला जो मोठा मुलगा जनमेजय याचा राज्याभिषेक केला. पत्नी इरावती हिचाही निरोप घेतला आणि मुलाकडून राज्याचं राज्य नीट चालवून घे, त्याला मार्गदर्शन कर असं सांगितलं आणि राजा गंगा तटावर गेलेला आहे. गंगा तटावर जाऊन शुकाचार्याचं आसन टाकलं आणि पायापाशी बसून भागवत कथा ऐकू लागले. भागवत कथा ऐकत असताना एक एक दिवस निघून चालला. आत्मज्ञान ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेत आहेत आणि एक एक दिवस निघून चाललेला आहे. मृत्यूचा दिवस जवळ येऊ लागलेला आहे. शुकाचार्य सांगू लागले, राजा प्रत्येक जण मरतो, जन्मला तो मरतो आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण ते कोणाला कळत नाही आणि तुझ्या लक्षात आलेलं आहे. कितीही आयुष्य असू दे, त्याचं सार्थक लोक करून घेत नाहीत. दिन गया खाणे में रात गई सोने में, अशा प्रकारे आयुष्य घालवतात. तुला तर सात दिवस आहेत अजून आणि ह्या सात दिवसात तुला ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेता येतं, तुला मोक्ष प्राप्ती करून घेता येईल. राजा एका दिवसात सुद्धा, एका दिवसात नाही तर एका शेवटच्या क्षणाला घटकेला सुद्धा मोक्ष प्राप्त करून घेता येतो. अंतकाळी जर कृष्ण परमात्म्याकडं नजर असेल आणि जर देह सुटला, अंत झाला तर मोक्ष प्राप्त होतो. महादेवाच्या पिंडीवर नजर ठेवून पडलेली असेल, मुखामध्ये शिवनाम असेल तर ओंकार असेल तर सद्गती प्राप्त होते, मोक्षाची प्राप्ती होते. अंतकाळीच्या क्षणाला सुद्धा मोक्ष प्राप्त करून घेता येतो. तुला तर सात दिवस आहेत अजून, घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. गुरुमाऊलींनी सांगितलं आणि परीक्षितीला थोडासा धीर आलेला आहे. परीक्षिती भागवत कथा ऐकू लागले. एक एक दिवस निघून चालल्यानंतर मृत्यूचा दिवस जवळ येऊ लागला आणि परीक्षितीच्या मनात घालमेल सुरू झाली. घालमेल सुरू झाली, मन विचलित होऊ लागलेलं आहे. हे गुरुमाऊलीच्या लक्षात आलं. लहान मुलाला काय पाहिजे, काय होईल ही जसं आईच्या लक्षात येतं तसंच शिष्याला कोणता त्रास होतो हे गुरुमाऊलीच्या लक्षात येतं आणि या गुरुमाऊलीला ते बघवत नाही. माऊली शब्दाचा अर्थच ज्या मूर्तीमध्ये मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उज्ज्वलता आणि ली म्हणजे लीनता भरलेली आहे त्यालाच माऊली हा शब्द वापरला जातो. जन्म देणारी एक माऊली असते ज्या रसाचा घास भरवते, आणि दुसरी ज्यांच्याकडून दीक्षा प्राप्त झाली ती एक माऊली असते जे ब्रह्मरसाचा घास भरवते.
दोन्हीही माऊलीच असतात. आणि ह्या शुकाचार्यांना गुरुमाऊलीला ह्या परीक्षितीची घालमेल लक्षात आली. तेव्हा शुकाचार्यांनी एक परीक्षितीला कथा सांगितली. शुकाचार्य म्हणू लागले, परीक्षिती, अरे जन्माआधीच मृत्यू ठरलेला असतो, तो पुन्हा ठरलेला नाही. प्रत्येकाचा मृत्यू हा जन्माआधीच ठरलेला असतो. औषध जसं औषध दुकानात येण्याआधी त्याची समाप्तीची तिथी त्यावर लिहिलेली असते, तसं जन्म झालं त्याच दिवशी मरण हे ठरलेलं, तेवढाच प्रवास त्याच्या जीवनाचा असतो. देहरूपी एक वाहन दिलेलं आहे, त्यामध्ये आत्मा बसलेला आहे आणि जिथपर्यंत तिकीट काढलं तिथपर्यंत जायचं आहे आणि ती स्टॉप आला की तिथं आपल्याला या आत्म्याला त्या देहाच्या खाली उतरायचं आहे. तू काळजी करू नकोस, तू एक कथा सांगतो तुला, ती लक्ष देऊन ऐक, असं शुकाचार्य परीक्षितीला सांगू लागले. परीक्षिती, एक राजाचा मुलगा होता आणि त्या राजाच्या मुलाला रात्री स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्या मुलाला एक काळ पुरुष दिसला. काळा कुट्ट पुरुष स्वप्नात दिसला, समोर उभारलेला होता आणि तो पुरुष त्या राजकुमाराला म्हणू लागला, कुमार, मी उद्या दोन वाजता तुला न्यायला येईल, तयार राहा, आपल्याला दोन वाजता निघायचं आहे. हे स्वप्न त्या राजकुमारानं आपल्या माता पित्यांना सांगितलं, राजाला सांगितलं. राजानं अनेक पुरोहित बोलवले, स्वप्नाचा अर्थ विचारून घेतला. चांगल्याच ज्योतिषशास्त्रज्ञांकडून त्याचा अर्थ काढून घेतला. पण त्या तज्ज्ञांनी सांगितलं, राजा, उद्या उद्या दोन वाजता तुझ्या मुलाचा मृत्यू निश्चित आहे. काळ पुरुष जो होता तो यमदूत होता, असं राजाला सांगण्यात आलं. राजाला दुःख झालं. राजाला वाटलं ह्या राजवाड्यामध्ये यम येईल आणि माझ्या मुलाला कुठंतरी दूर पाठवावं. राजानं चपळ असा घोडा आणला आणि त्या घोड्यावर तो राजकुमार बसला आणि वाऱ्याच्या वेगानं पहाटच त्या राजमहालातून निघून गेला. खूप दूर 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 गेला. कुठंच तो घोडा थांबवलेला आहे थांबवलेला नाही. तो वाऱ्याच्या वेगाने घोडा पळू लागलेला आहे. पळून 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 थकला. एका झाडाखाली घोडा उभा केला आणि तो राजकुमाराला वाटलं तहान लागली, पाणी प्यावं. तो त्या झाडाखाली उतरला. उन्हाळ्याचे दिवस होते. पाणी घेतलं आणि पाणी पिऊ लागला. तेवढ्यामध्ये पाठीवर थाप पडली. त्या राजकुमारानं पाठीमागं बघितलं तर पाठीमागं स्वप्नातला काळ पुरुष उभा होता.
तो राजकुमार म्हणू लागला, तू आणि इथं, अरे तू तर राजवाड्यात येणार होतास की. तेव्हा तो काळपुरुष म्हणू लागला, अरे अरे मी राजवाड्यात येणार असं तुला म्हणलंच नव्हतं, मी दोन वाजता येईलो असं सांगितलं होतं आणि तुझं ठिकाण ही ठरलेलं होतं ह्या झाडाखाली, आणि मला काळजी वाटू लागली तू इथं कसं येणार एवढ्या दूर, पण आलास, चल आता. तसं त्याचप्रमाणे प्रत्येकाचा काळ, वेळ, ठिकाण सगळं जन्मताच ठरलेलं आहे राजा, काळजी करू नकोस, तुला मोक्ष प्राप्त होणार आहे. म्हणून तुझ्या वासना सगळ्या संपवून टाक, ओंकाराचा जप अखंड कर. आणि तक्षक येण्याआधीच राजा शांत झाला होता, परमा परमानंदामध्ये विलीन झाला. मोक्ष तरी म्हणायचं कशाला? मोक्ष म्हणजे आयुष्य संपतं आणि वासना शिल्लक राहतात, ते बंद असतं आणि वासना सगळ्या संपून जातात आणि आयुष्य शिल्लक राहतं, त्याला मोक्ष असं म्हणतात. अशा प्रकारचा मोक्ष ह्या परीक्षिती राजानं प्राप्त करून घेतला शुकाचार्याच्या मार्गदर्शनाखाली, आणि असा परीक्षिती राजाचा अंत झाला. माझा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.